आणि ते पोतं पण कसं होतं? लाले लाल. तुम्हाला ते गाणं माहिती ना? लाल टांगा घेऊन आला लाला टांगेवाला, ऐका लाला गाणी गातो ल ल ल ल ला. लाल टांगा घेऊन आला लाला टांगेवाला, ऐका लाला गाणी गातो ल ल ल ल ल ला. घोडा लाले लाल, त्याचा चाबूक लाले लाल, घोडा लाले लाल, त्याचा चाबूक लाले लाल, त्याची टोपी लाले लाल, त्याचा शर्ट लाले लाल, चाबूक लाले लाल, टोपी शर्ट लाले लाल, लाल खेळणी घेऊन आला लाला टांगेवाला, ऐका लाला गाणी गातो ल ल ल ल ला ल ल ल ल ला. हे गाणं माहिती आहे तुम्हाला? तसंच हा सांता क्लॉज आहे. ओके, नाही, तिथे बस, तिथे बस. ही गोष्ट अजून चालू नाही. आता काय होणार पुढे माहिती आहे का तुला? पुढे गंमत चालू होणार बरं का.
ब्रेक.
ही गोष्ट कुठे गेली? हा, आता मी हा परत, आता परत मी, नंतर परत तू. ओके, मग काय होतं, त्याला दाढी असते सांता क्लॉजला. त्याला बाबाला दाढी आहे का? बघ बरं. आहे ना? आणि दादा आहे का? दादाला आहे का?
नाही.
तुला आहे?
सोमदादाला.
सोम दादाला.
सोमदादा थोडीशी दाढी आहे, मला मिशी आहे थोडीशी.
हा. ओके, तो काय करतो, आपल्या दाढीवरून असा हात फिरवतो बरं का. दादाजवळ बस तरच गोष्ट चांगली. मी दादाच्या मांडीत बस बेटा, त्याला तुझ्या मांडीत घे, मांडीत घे, मांडीत घे.
उलटं पकडले.
अजून उलट आणि सरळ कळत नाही त्याला. वा वा. हा. थांब ना, दादा गोष्ट सांगायची ना, दादाला एक गोष्ट सांगायची. आता तुझी झाली ना, आता मी, हा, आता खूप वेळ मी सांगणार ना. चला मागे.